नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई आत्याबाईंना घेऊन आलेल्या आहेत आता आतमध्ये. त्यामुळे सीमाचा चेहरा बघा कसा झाला आहे. तर आई विचार म्हणतात, स्वीटी तू मगाशी जे बोललीस ते अतिशय चुकीचं बोललीस, ये आणि आता आत्यांची पहिल्यांदा माफी माग. तर आत्या माझं चुकलं असं स्वीटी म्हणते. तर बाबा कसे बघतायत बघा. स्वीटी अगदी हातबीत जोडून म्हणते, आत्याबाई मला माफ करा, माझं चुकलं. तर आई म्हणतात, स्वीटी ये मला मदत कर असं म्हणून स्वीटीला घेऊन जात असतात. तोपर्यंत आत्याबाई तिला थांबवतात, त्यांना थांबवतात, थांब असं म्हणून ओरडून म्हणतात. आणि मग म्हणतात पुढे, मला सांग शाळेत जर का चूक झाली तर मास्तर काय करतात? तर आई म्हणतात रागावतात, समजावून सांगतात. तर आत्याबाई परत विचारतात, मोठी चूक झाली असेल तर काय करतात? तर आई पुढे उत्तर देतात, शिक्षा करतात. आणि मग सीमा बघा कशी बघते. तर लगेच आत्याबाई म्हणतात, शिक्षेचा मार्ग योग्यच असतो असं म्हणून सांगतात बरं का. आणि मग सीमा बघा कशी हसते त्यांच्याकडे बघून. आणि मग आत्याबाई म्हणतात, शिक्षेचा मार्ग योग्य असतो, त्यामुळे पुढच्या वेळेला चूक घडणार नाही आणि ती घडू नये म्हणून ही शिक्षा करायचीच असते वगैरे असं ठामपणे सांगतायत बरं का. आणि स्वीटीना आईंकडे बघतेय, तोपर्यंत सीमा म्हणते, अरे बापरे, म्हणजे आता तुम्ही स्वीटीला शिक्षा करणार? तर आता आई बघा कशा बघतायत सीमाकडे. तर आत्याबाई म्हणतात, हो करणारच मी शिक्षा, पण हिनं मानायला पाहिजे ना असं म्हणतात बरं का. कारण पुढे बोलतात कशा, कसं आहे सीमा, तुझ्यावर संस्कार आहेत असं म्हणतात बरं का, पण ह्या मुलीवर संस्कार नाही आहेत असं स्वीटीकडे बघून म्हणतात. बिचारी स्वीटी बोलली बोलली आणि अडकली यांच्या तोफखान्याला. तर लगेच आत्याबाई म्हणतात, ती जिथून आली आहे ना तिथून तिच्या आई वडिलांनी तिच्यावर संस्कार केलेच नसणार असं म्हणतात बरं का. आणि मग आई म्हणतात, तुम्हाला जे काही बोलायचंय ते स्वीटीला बोला, पण ती प्लीज तिच्या आई वडिलांना बोलू नका असं समजावून सांगायचा प्रयत्न करत असतात. बाबा लगेच गप्प बसलेत बरं का. आणि मग प्रेक्षकांनो, आईंचं म्हणणं मला हे पटलंय, तुम्हाला पटलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्याबाई कशा म्हणतात बघा आईंकडे बघून परत, बघ यशवंत लगेच पाठीशी घातलं आणि बघ सुनेला असं म्हणतात लगेच वरती. आणि मग ना स्वीटी गप्प बसते. तर लगेच बाबा पण विचारतात की अगं ती कुठे तिला पाठीशी घालतीये म्हणून, ती फक्त म्हणाली की तिच्या आई वडिलांविषयी बोलू नका. आणि बाबांचं हे म्हणणं ऐकल्यानंतर बाबा पुढे म्हणतात, बरोबर ना, कोणाच्या आई वडिलांविषयी बोलणं असं बरोबर नाही. तर आत्याबाई म्हणतात, बोलला लगेच बायकोच्या बाजूनं बोलला. तर बाबा म्हणतात, ताई तुला असं का वाटत नाही, मी जे योग्य आहे त्याच्या बाजूने बोलतोय, असं सगळं चालू आहे इकडे रामायण. आत्याबाई म्हणतात, सगळं समजतंय रे मला, घर घर सोडून पळून आलेल्या मुलीवर काय संस्कार आहे ते दिसतच आहेत असं म्हणतात बरं का स्वीटीकडे बघून अगदी. आणि मग प्रेक्षकांना रागाने बघतात. तर बाबा पुढे म्हणतात, ताई आता तिने माफी मागितली ना तर का वाढवतेस तू? मग आई सुद्धा बघायला लागलेत बरं का आता आत्याबाईंकडे. आणि सीमाचं तर कसं चाललंय बघा. तर आत्याबाई लगेच यशाकडे बघून म्हणतात, म्हणजे बाबांकडे बघून म्हणतात, यशा तुझ्या या गोडगोड बोलण्यामुळे ना सगळे मुजोर झालेत असं म्हणून आता बाबांना पण बोलायला चालू करतात. तर बाबा म्हणतात, हे बघ तिला शिक्षा द्यायची आहे ना ती दे, आणि ते काय जे काय घडलंय ते संपव बाई एकदाचं.
तर आई आत्याबाई म्हणतात, हो शिक्षा देणारच आहे, पण पाळणार असेल तर, असं म्हणतात. स्वीटी बिचारी रडते बरं का. आणि आई बघा कशा बघतायत. तर बाबा म्हणतात, अगं पण ती शिक्षा काय आहे ते कळल्याशिवाय कसं कळणार, की सांगितल्याशिवाय कसं कळणार? तर आत्याबाई लगेच म्हणतात, सांगते शिक्षा, तुझ्या या धाकट्या सुनेला वाटतंय की माझ्या डोक्यामध्ये ना कचरा भरलाय, असं असं म्हणतात लगेच आत्याबाई. आणि सीमा तिकडनं हो हो असं करते. तर स्वीटीकडे बघून आत्याबाई म्हणतात, जमिनीला कचकच लागली म्हणून मी बोलले, पण ही म्हणते कशी जमिनीवर कचरा नाही तर ह्याच्या डोक्यातच कचकच आहे, डोक्यातच कचरा भरलाय असं म्हणत होती ही. आणि मग आत्याबाई पुढे आता सगळ्यांकडे बघतात, परत एकदा परत ते चुगाळून सांगतात. तर आत्याबाईंना अडवण्यासाठी आई परत म्हणतात, वंस अहो तिला तसं म्हणायचं नव्हतं, तिच्या तोंडून निघून गेलं ते. आत्ता की नाही तुमची माफी पण मागितली की नाही, मग तुम्ही मोठ्या मनाने तिला माफ करा असं आई म्हणतात. स्वीटी पण लगेच आईंकडे आशेने बघत असते. तर आत्याबाई म्हणतात, बरं बरं मी तिला माफ करेन, तुझा पाहुणचारही स्वीकारेन सगळा. आणि सीमा लगेच आ करून बघते, माफ करून बघितल्यानंतर आत्याबाई म्हणतात पुढे, तिकडे कुडाळला गेल्यावर मी ह्यांना काही सांगणार नाही गेल्यानंतर, पण हे सगळं हवं असेल ना तर एकच करायचं. आता बाबा कसं बघतायत बघा आत्याबाईंकडे, आत्याबाई काय सांगतायत, आई सुद्धा अगदी ऐकतायत की काय सांगतायत ते. तर आत्याबाई लगेच कशा म्हणतात, जोवर ना मी इथे आहे, आता आत्याबाईंची शिक्षा बघा, जोवर मी इथे आहे तोवर तुझ्या या सुनेने अख्ख्या घराचा दिवसातून 3 वेळा कचरा काढायचा. आणि मग सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे आणि तिला शिक्षा बघा कशी मिळाले. तर आत्याबाई विचारतात, बोल आहे मंजूर का? तर मी थांबते, खाते तुझ्या हातचे पोहे. आणि स्वीटी विचार करते बघा प्रेक्षकांनो. आत्या पण म्हणतात, नाहीतर ही माझी बॅग आणि हा माझा रस्ता, मी निघते आल्या पावली, असं म्हणतात लगेच आत्याबाई. मग किल्लेदारांना अपयश आलं असेल ना तर त्याची जबाबदारी माझ्यावर नाही असं आत्याबाई पुढे म्हणतात. अनेक वर्षांनी मोठी बहीण माहेरपणाला आली आणि आल्या पावली परत गेली, असं सगळं आत्याबाई बोलत असतात. तर बाबा पुढे म्हणणार, तो पण आत्याबाई बाबांना म्हणतात, हे बघ तू मध्ये बोलू नकोस. तर स्वीटी आता हाक मारते, आत्या मला शिक्षा मंजूर आहे असं सांगते बरं का. आणि आई मग स्वीटीकडे बघतात. सीमा तर स्वीटीकडे बघून हसतेच आहे. तर आत्याबाईंना स्वीटी परत म्हणते की तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. सीमाला तर हसायला येतंय, बाबा नाही म्हणून मान डोलावतायत तिकडे. आणि आता बघू पुढे काय घडतंय ते. स्वीटी रडत रडत आतमध्ये निघून जाते. सीमा बघा अगदी तिला दुःख झालंय असं वाईट वाटलं असं दाखवतीये, पण कसं आहे प्रेक्षकांनो, हा सगळा सीमाचाच डाव आहे ना. आता बघा पुढे कसं कसं काय काय घडणार आहे ते, कारण मजा येणार आहे आजच्या भागामध्ये, कारण आईंनी आज उत्तर दिलेलं आहे असं दिसतंय आपल्याला. आणि ह्याच्यानंतर बरंच काय काय घडणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला ना अजिबात विसरू नका. आई आता काय करणार ह्या सगळ्यातून बघूया, कारण म्हणतात त्यांच्याच तोंडून वाक्य आहे, पुढच्या भागामध्ये ते कळेलच, बघूया.
तर आता स्वीटी म्हणते, आई चहा आणि पोहे मी देऊन नेऊन देते आणि मग कचरा काढते. तर आई म्हणतात, त्याची काही गरज नाहीये स्वीटी. तर स्वीटी म्हणते, आई लेकिन फिर वो. तर स्वीटी म्हणतात, ते माझ्यावर सोड, आई सांगतात स्वीटीला. स्वीटी म्हणते, नाही आई, आधीच त्या तुमच्यावर खूप चिडल्यात माझ्यामुळे. तुम्ही काहीतरी बोलायला गेलात त्यातनं काहीतरी नवीन वाद निर्माण व्हायचा. अहो कचराच तर काढायचा आहे ना, तर 3 वेळा काय 10 वेळा कचरा काढेल असं स्वीटी म्हणते. पण तुम्ही काही बोलू नका प्लीज. तर आई तिच्याकडे बघून म्हणतात, स्वीटी कसं आहे ना, आई ना गाईसारखी असते म्हणतात, शांत, निर्मळ, वात्सल्याची मूर्ती वगैरे. पण जेव्हा तिच्या वासरांना कोणीतरी उगाच त्रास देते असं तिच्या लक्षात येतं ना, त्यावेळेला मात्र त्या गायीची वाघीण व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर स्वीटी म्हणते, आई पण तुम्हीच म्हणता ना, चूक केली की ती आधी कबूल करावी आणि मिळेल ती शिक्षा घ्यावी. पण मग मी घेते शिक्षा, तुम्ही काही बोलू नका. तर आई म्हणतात तिला, स्वीटी हे बघ, मला माहिती आहे की तू बोललीस ते बरोबर होतं, खरंच पायाला कचकच लागत नव्हती, कारण मी व्यवस्थितच कचरा काढला होता. पण तू जेव्हा त्यांना बोललीस ते चुकीचंच होतं की नाही, आणि तू त्या बोललेल्या चुकीची माफी पण मागितलीस ना मग? तर आई म्हणतात, मोठ्यांनी चुका केल्यावरती लहानांनी चूक त्यांना दाखवून दिली तर मोठ्यांनी तर ती चूक कबूल करायला काय हरकत नाही हो ना? आणि आई विचारतात, कुठल्याही गुन्ह्याची शिक्षा त्या प्रमाणात असावी. तर स्वीटी विचारते, अब हम क्या करेंगे, हम थोडी ना उनसे झगड सकते हैं. तर आई विचारतात, कशाला भांडायचं, अगं भांडणानेच कधीच प्रश्न सुटत नाहीत, डोकं वापरायचं, शक्तीपेक्षा युक्ती नेहमी श्रेष्ठ असते असं आई आता स्वीटीला सांगतायत बघा. आणि आता ह्या जर सगळ्या युक्त्या सीमाच्या बरोबर वापरल्या असत्या तर किती बरं झालं असतं असं म्हणायला हरकत नाही. तर इकडे सीमा बघा आत्याबाईंची सेवा करते, छान डोक्याला मालिश वगैरे करून देते. तर आत्याबाई म्हणतायत, बरं वाटतंय ग, देव तुझं भलं करो वगैरे.
तिला.
तोपर्यंत आता पोहे आणि आणलेले आहेत बरं का. आत्याबाई विचारतात, काय गं लिंबू पिळलंस का? तर आई म्हणतात, नाही वंस, तुम्हाला आधी पिळायला आवडत नाही ना, म्हणून मग काय केलंय, लिंबाची फोडीच आणून करून आणल्यात बघा. तर आत्याबाई फोडी वगैरे बघतात आणि म्हणतात, नशीब एवढं तरी लक्षात आहे तिच्या, असं म्हणतात आईकडे बघून. तर बाबा म्हणतात, ताई तिच्या लक्षात असतं का सगळं? आणि मग लगेच आत्याबाई म्हणतात, हा आला लगेच बायकोची वकिली करायला आला, असं म्हणून टोमणा मारून घेतात बरं का बाबांना तेवढ्यातल्या तेवढ्यात. आणि मग प्रेक्षकांनो, बाबा पुढे म्हणत असतात, मला फक्त म्हणायचं, तर बाबांना आत्याबाई म्हणतात, हा काही बोलू नकोस पुढे. आणि मग त्याच्यानंतर काय गे पीटी असं म्हणून स्वीटीकडे बघून म्हणतात. तर बाबा म्हणतात, पीटी नाही स्वीटी. तर आत्याबाई म्हणतात, हा हा तेच ते. आणि मग म्हणतात स्वीटीकडे बघून, काय गं तुला शिक्षा केलेली लक्षात आहे ना तुझ्या? आणि आता स्वीटी मान डोलावते, तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, अहो वंस, मला एक गोष्ट कळत नाहीये, तुम्ही स्वीटीला शिक्षा केली होती का मला, असं विचारतात बरं का आत्याबाईंना आई. आणि मग आई विचारतात, असं का बोलते ग? तर आई म्हणतात, अहो व्हॅक्यूम क्लीनर वापरणाऱ्या मुली आहेत त्या, सारखी मागे लागली आहे माझ्या की व्हॅक्यूम क्लीनर आणा म्हणून असं सांगते सारखी. तर आता बाबा बघा कसे बघतायत हा आईकडे, बाबांना कळलंय आईचा डाव काय आहे तो. आता आत्याबाई म्हणतात, ही गरज नाही, हातात झाडू घ्यायची आणि असा वाकून केर काढायचा, कळलं का, असं आत्याबाईंनी सांगितलंय बघा.
काही
मग बाबा पण मान डोलावतात. तर मग आई म्हणतात, अहो मग मी तिला तेच म्हंटल पण ती म्हणतीये काय सांगा, की खाली वाकून ना तिला असा केरच काढता येत नाही. स्वीटी बघा आईंकडे कशी बघते. आत्याबाई विचारतात, असं कसं येत नाही? आपल्या घरातल्या सुनांना ना घरातली सगळी कामं आली पाहिजेत. तू बरं ऐकून घेतेस असं म्हणून विचारतात बरं का. बाबा पण मान डोलावतायत हो म्हणून आत्याबाईंच्या म्हणण्याला. आई विचारतात, काय करू मला खरंच कळत नाहीये हो वंस. तर आत्याबाई लगेच म्हणतात, सगळं ऐकून नाही घ्यायचं सुनांचं. मी नाही ऐकून घेत माझ्या सुनांचं. गुपचूप ना सगळा केर काढायला सांगते, तोही दिवसातून 3 वेळा, घरातला, अंगणातला असं म्हणून सांगतायत बरं का आत्याबाई. आणि स्वीटी बघा आता कशी बघते. तर बाबा हसतात आणि मग आई म्हणतात, खरंच कमाल आहे हो तुमची वंस. तर आत्याबाई लगेच आईना म्हणतात, मी तुझ्यासारखी नाही मिळमिळीत बुळबुळीत, मी चांगली खमकी आहे असं सांगतात बरं का. आणि मग प्रेक्षकांना सीमा हसते आणि मग आई म्हणतात, स्वीटी तुला माहितीये का गं, आपल्या घरात सगळ्यात छान केर कोण काढू शकतं, कोणाचा हातखंडा आहे? तर स्वीटी पण विचारते कोण म्हणून? तर मग आत्या लगेच आई म्हणतात, अगं मकरंदची आत्या दमयंती वंस. आणि मग बाबांना तिकडे हसायला लागतात हे सगळं ऐकून. स्वीटी विचारते म्हणते, खरंच वा. तर आत्याबाई म्हणतात कौतुकाने, अगं माझी आई आहे ना तिने मला सगळं शिकवलं होतं. बाबा बघा कसे बघतायत त्यांच्याकडे. आत्याबाई पुढे सांगतात, आई खूप खुश असायची माझ्या कामावर, नाही रे असं म्हणून. तर बाबा म्हणतात, हो रे, ती नेहमी म्हणायची दमयंतीसारखी स्वच्छता ना कुणी करू शकत नाही, आठवतंय ना, आठवतंय ना असं म्हणून लगेच म्हणतात. आत्याबाई म्हणतात, मग इथे नाही सासरी सुद्धा सगळं स्वच्छ लकलकीत करून ठेवते मी. आणि आई सुद्धा कौतुकाने बघतायत बरं का. आतापर्यंत मीच करत होते, पण आता सून आले, सून आले तर सुनेवर टाकूया, तिला आपल्या हाताखाली तयार करूया. माझी सून चांगली माझ्या हाताखाली तयार झाली असं आत्याबाई स्वतःच हुशारक्या मारतायत. आणि मग प्रेक्षकांना आता इथून पुढे जादू होणार आहे बघा. कारण ना आत्याबाई खरंच वंस तुमचं कौतुक करावं तेवढं खरंच खूप थोडं आहे असं आता आई म्हणायला लागतात बरं का. आणि मग स्वीटीकडे बघून म्हणतात, तुला माहितीये का स्वीटी, तू आपलं बोरतळचं घर बघितलंयस का? तर लगेच स्वीटी म्हणते, हो पाहिलंय. आई पुढे म्हणतात स्वीटीला, केवढं मोठं आहे ना बोरतळचं घर. अगं आत्याबाई अगं खोल्या असू दे, अंगण असू दे, सगळीकडे ना सगळीकडचा केर वंस स्वतः काढायच्या, हो की नाही हो? तर स्वीटी पण म्हणते, बाप रे कमाल आहे. आणि मग प्रेक्षकांनो आत्याबाई म्हणतात, शिस्तच आहे, शिस्तच आहे आपल्या घरची, नाही रे? तर आई पण म्हणतात, वंस तुमच्या शिस्तीचा प्रश्नच नाही, कमाल, खरंच तुमची शिस्त म्हणजे ना भारीच आहे. सीमा बघा कशी बघते आता आईंकडे. आई पुढे म्हणतात, माझ्या सुनांना सुद्धा जरा शिकवाल का हो केर काढायला? आता बघा सीमा कशी बघते आणि स्वीटी सुद्धा. आई म्हणतात, काय आहे ना आजकालच्या मुलींना काही कळत नाही हो, एक काम सांगितलं ना तर म्हणतात का मला बाई लावा असं म्हणून सरळ. आणि मग सीमा लगेच मानबीन मोठे करते. आत्याबाई विचारतात, कशाला आणि याने काय करायचं, सोफ्यावर बसून आरामात टीव्ही बघायचं का असं विचारतायत बरं का. आणि प्रेक्षकांना बाबांना तिकडे हसायला आता उकळ्या फुटतायत. आत्याबाई पुढे म्हणतात, अंग मेहनत केली ना तर शरीर कसं काटक राहतं माझ्यासारखं असं सांगतायत बरं का. मग बाबा पण हो हो म्हणून मान डोलावतात. आत्याबाई पुढे म्हणतात, काही होत नाही, गुडघे काही होत नाही, गुडघे दुखत नाहीत, मान दुखत नाही, काही होत नाही असं म्हणून सांगतायत बरं का.
बाबा पोहे खाताना सगळं ऐकतायत आणि मग आत्याबाईंना आई म्हणतात, अगदी खरं आहे, जा जरा स्वीटी झाडू घेऊन ये असं म्हणतात बरं का. मग आत्याबाई उठून उभ्या राहिल्यात आणि विचारतात, झाडू कशाला? तर आई म्हणतात, अहो मलाही माझ्या सुनांना ना छान असं झाडू कसा मारायचा, असं तयार झालेलं तरबेज झालेलं पाहायचंय ना, म्हणजे माझ्या डोक्याची चिंता जाईल, घर माझं स्वच्छ राहील. तर अगं पण मी असं म्हणून आत्याबाई म्हणत असतात. तर आई लगेच म्हणतात स्वीटीकडे बघून, दे दे हा झाडू घ्या. आणि मग आत्याबाईच्या हातात झाडू देतात, हा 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 झाडू घ्या म्हणून सांगतात. आणि आधी तुम्ही स्वतः झाडू मारून शिकवा माझ्या सुनेला कसा झाडू मारून काढायचा ते, त्याशिवाय कळणार नाही हो त्यांना. तर सीमा बघा कशी बघते आता आत्याबाईंकडे आणि आईंकडे. आई म्हणतात पुढे, स्वीटी आता जेव्हा तू वंच झाडू काढतील ना तेव्हा बघ हा तू, असं म्हणतायत बरं का. एक कोण कचकच राहणार नाही पायाला, केर उलटा येत नाही, हो की नाही हो वंस, असं म्हणून विचारतायत बरं का. आणि आई आणि सीमा बघा कशी बघते आता. तर आत्याबाई म्हणतात, अगं पण मी झाडू. तर आत्याबाई, अहो तुम्ही दाखवल्याशिवाय कसं शिकतील त्या, दिवसभर ना या मुलींच्या हातात ना फक्त मोबाईलच असतो असं म्हणतायत बरं का आता आई. आणि मग आत्याबाई विचारात पडल्यात, बाबा तर हसतायत बरं का तिकडे. आत्याबाईंना पुढे आई म्हणतात, वंस अहो मला ना एक खूप छान कल्पना सुचते. तर आत्या विचारतात, कसली कल्पना सुचली तुला, असं विचारतायत. आणि मग आई काय म्हणतात बघा, अहो म्हणजे काय आहे, तुम्ही जो काय झाडू काढता ना तो इतका उत्तम आहे ना, तर माझ्या सुनांना काय तर तुम्ही अख्ख्या पिढीला शिकवायला पाहिजे असं म्हणतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांना बघा पुढे, आपण ना तुमच्या झाडू काढण्याचे ना रील्स बनवूया आणि सोशल नेटवर्क मीडियावरती अपलोड करूया, म्हणजे सगळ्या मुलींना कळेल कसा झाडू काढायचा असतो, कशा उत्तम रीतीने झाडू सांभाळायचा असतो, काय चांगलं आहे काय वाईट आहे, काय म्हणता. आणि मग सीमा बघा कशी बघते आईंकडे, बाबा तर तिकडे हसतायत. आत्याबाई म्हणतात, अगं पण मी, तर बाबा पुढे म्हणतात, ते सगळं नंतर करा जे काही असेल ते, आधी स्वीटी आणि शमिकाला शिकवा, मग बाकीचं होईल असं म्हणतात. तर लगेच आई पण म्हणतात, हो हे खरंच आहे तुमचं, आपण तसंच करूया असं सांगतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर वंश शिकवाल ना माझ्या सुनांना, तुमच्या सुनेसारखं ना माझ्या सुनांना झाडू मारण्यात ना तरबेज करा अगदी तुम्ही असं म्हणत आई मागे लागल्या आत्यांच्या. सीमा बघा कशी बघतेय. आणि मग आई म्हणतात, तुम्हाला सांगू का, आमच्या घरात ना त्यातल्या त्यात बरा झाडू कोण काढू शकतं का असं विचारतायत बरं का आई. आणि मग आई काय म्हणतात बघा, बरा झाडू ना सीमा काढू शकते त्यातल्या त्यात. आणि सगळे सीमाकडे बघतात. आई विचारतात, सीमा तू दाखवतेस का ग स्वीटीला कसा झाडू काढायचा ग ते? आणि मग सीमा म्हणते, आई काय आहे ना, माझा ना इम्पॉर्टंट कॉल आहे, मी आलेच असं म्हणते. आणि सीमा तिथनं पळ काढते अक्षरशः. तर आई म्हणतात, अगं अगं सीमा ऐक ना, थांब ना. सीमाने तर पळ काढले. आणि मग आई म्हणतात, बघा गेली, जाऊ दे वंस, आता काही इलाजच नाही ना, तुम्हीच दाखवा हो माझ्या सुनेला. स्वीटी बघा त्या कशा झाडू मारतात ते, नीट लक्ष देऊन बघ असं अगदी सांगताय. तर आत्याबाई म्हणतात, अगं पण मी. तर लगेच आई आता म्हणतात आत्याबाईंकडे बघून, काय आहे ना वंस, आपण जर का यांना शिकवलं नाही तर त्यांना ते येईल कसं? आणि मग ते त्यांना येत नाही म्हणून वरती त्यांना शिक्षा करण्याचा आपल्याला अधिकार नाही, असं आता आईनी ना शालजोडीतनं टोमणा मारलेला आहे बरं का. आई पुढे म्हणतात, आपणच त्यांच्यासमोर आदर्श ठेवला पाहिजे, काय चांगलं आहे काय वाईट आहे आपणच त्यांना सगळं शिकवलं पाहिजे, त्यांना अनुभव घेऊ दिला पाहिजे, मगच आपण आपल्या कामाशी त्यांच्या कामाची तुलना करू शकू, असं म्हणून आता आई सांगतात. तर स्वीटीकडे बघतात आणि म्हणतात, बरोबर आहे ना स्वीटी, असं विचारतात. तर आत्याबाई लगेच म्हणतात, अगं मी शिकवलं असतं गं, पण काय आहे ना प्रवासाने ना माझी कंबर दुखतेय गो आई, आई गो. तर आई लगेच म्हणतात, ओ सॉरी सॉरी, म्हणजे मला माहिती नव्हतं हो, खरंच तुमची कंबर एवढी दुखते ते, मी तुमच्या कमरेला बाम लावून देऊ का? तर आत्याबाई म्हणतात हो हो. तर आई पुढे म्हणतात, यांच्याकडे ना एक उत्तम बाम आहे, तो बाम लावून दिला ना कमरेला की 5 मिनिटात म्हणजे कंबर बरी होते, म्हणजे जे काय असेल ती दुखी बरी होते. तर बाबांकडे बघता लगेच आत्याबाई, तर लगेच बाबा हो हो असं म्हणतात. आत्याबाईंना लगेच आई म्हणतात, हो म्हणजे तुम्ही लगेच बऱ्या व्हाल आणि मग तुम्ही शिकवू शकाल कसा झाडू मारायचा ते वगैरे असं. तर आत्याबाईचं नाटक चाललंय, अगं आई गं, तर बघ स्वीटी आत्या बऱ्या होतील लगेच आणि मग तुला शिकवतील कसा झाडू मारायचा ते, असं आई आता सांगतायत आणि म्हणतात, मग त्यांच्यासमोर तू 3 वेळा झाडू मारून दाखवतो. स्वीटी पण लगेच हो आई असं म्हणते. आणि मग आई पुढे म्हणतात आत्याबाईंकडे बघून, खूप दुखतंय का हो, ठीक आहे राहू देत. आणि मग म्हणतात, स्वीटी जा एक काम कर, जा पाणी गरम करत ठेव जा जा, आणि ती आपली शेकायची पिशवी आहे ना त्याच्यात गरम पाणी भरून आण म्हणून स्वीटीला पाठवलंय बरं का. तर आत्याबाई विचारतात, अगं कशाला? तर आई म्हणतात पुढे, नाही देते मी तुमची पाठ शेकून. आणि मग पुढे कसं म्हणतात बघा, कसं आहे ना वंस, आपण नेहमीच कचरा काढतो आता, पण कधी कधी ना बाहेरून आलेला कचरा जो काही असतो तो जायचं नावच घेत नाही असं म्हणतात. मग मात्र त्रास होतो तो आणि मग थोडी कचकच जाणवते असं आत्याबाईंना लगेच आई म्हणतात. आणि आत्याबाई बघा तोंड कसं करतायत. आई पुढे म्हणतात, अहो तुमची कंबर दुखते ना, तुम्ही उभ्या का आहात, बसा ना बसा, असं म्हणून हाताला धरून बिरून बसवतायत बरं का खाली. अहो बसा हो, कंबर दुखते ना तुमची, बसा बसा मी शेकून देते. बाबा बघा कसे बघतायत आईंकडे आणि हसतायत गालातल्या गालात. तर आई पुढे म्हणतात, अगं बाई पोहे थंड झाले, गरम करून आणू का? तर आत्याबाई म्हणतात, नको असू दे, तसेच खाते. आणि आई आणि बाबा एकमेकांकडे इशाऱ्याने डोळ्याने बघतायत बरं का. प्रेक्षकांनो, काय आईंचा दणका कसा वाटला? हळूच हळूच गोडगोड बोलून का होईना आईने काहीतरी जादू केली म्हणायची, पण हीच जादू सीमाच्या वेळेला सारखी वापरली असती तर एवढं सीमाचं डोकं चाललं नसतं ना त्या. असो, स्वीटीकडे गरम पाणी करायला पातेलीमध्ये ठेवते. आई येत आहेत आता तिकडनं आणि विचारतात, स्वीटी ठेवलंस ना पाणी गरम करायला? तर स्वीटी लगेच म्हणते, हो आई. आणि मग मिठी मिठी मारते आणि thank you thank you thank you so much असं म्हणते. आणि मग आई म्हणतात, तुला म्हटलं होतं ना मी माझ्या मुलांना जर का कोणी त्रास दिला तर गाईची वाघीण व्हायला वेळ नाही ना लागणार असं म्हणून सांगितलं होतं ना. तर स्वीटी हसते आणि एकदम म्हणते अशी गप्प होते. आई विचारतात, काय गं काय झालं? तर स्वीटी म्हणते, आई तुम्हाला माझ्यामुळे त्यांचं खूप बोलणं ऐकून घ्यावं लागतं ना. तर आई म्हणतात, नाही गं बाळा, काय एवढं बोलल्या नाहीत त्या मला. तर स्वीटी लगेच म्हणते, त्या म्हणत होत्या की मी या घराचं वाटोळं करीन असं त्यांच्या मनात आहे. तुम्हाला पण असंच वाटतंय का? तर आई विचारतात, वेडी आहेस का तू स्वीटी? मला असं कसं वाटेल? मी ओळखत नाही का तुला? चल वेडी कुठली वगैरे असं म्हणून ना तिचे डोळे वगैरे पुसतात आणि म्हणतात, चल हे बघ, दमयंती वंश आता असं का बोलल्या मला माहिती नाही. त्या काय विचार करतात आपण तो विचार नाही करायचा. त्यांच्यापाशी जेवढं चांगलं आहे ना ते आपण घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं असं आई समजावतायत स्वीटीला. तर हो जी आई असं म्हणते. तर आई म्हणतात, हे बघ तुला 3 वेळा झाडू काढण्यापासून वाचवलंय मी, स्वयंपाकघरात मदत करण्यापासून वाचवलेलं नाही, असं धमकी वगैरे देतात. तर स्वीटी म्हणते मी आवरून घेते आणि आई स्वीटी आवरायला निघून गेले. प्रेक्षकांनो, आईने जे केलंय ते आता बघूया आपण त्याचे परिणाम काय होणार आहेत ते. कारण आत्याबाईंना तिकडे बाहेर फेऱ्या मारतायत आणि त्यांना सगळं तेच आठवतंय. तुम्ही स्वतः शिकवा माझ्या सुनेला कसा झाडू काढायचा असतो ते वगैरे आईने म्हटलेलं. आपण जर का यांना शिकवलं नाही तर त्यांना येईल कसं, आणि मग त्यांना येत नाही म्हणून त्यांना शिक्षा करायचा आपल्याला अधिकार नाही वगैरे जे काही बोललेलं असतं ते. तर इकडे दमयंती वंश म्हणजेच आत्याबाईंच्या मनामध्ये विचार काय चाललेत बघा. आणि आपण नेहमीच कचरा काढतो पण कधी कधी बाहेरून आलेला कचरा जायचं नावच घेत नाही वगैरे आई बोललेलं ते सगळं आठवत आहेत. आणि मग आत्याबाई म्हणतायत, तुला काय वाटतं शुभा, मला कळत नाही का तू काय केलंयस ते? गोड बोलून बोलून म्हणजे चतुरीनं स्वतःच्या लाडक्या सुनेची शिक्षा ना तू लांबणीवर टाकलीस असं आत्याबाई म्हणतात. म्हणतात ठीक आहे, आजची लढाई तू जिंकलीस, आता युद्ध सुरू झालं आणि ही दमयंती जिंकल्याशिवाय काय मैदान सोडत नाही असं आत्याबाई म्हणतायत स्वतःच्या मनातच. बघूया आता युद्ध कसं चालतंय ते. तर रात्रीची वेळ झाली, सगळे जेवायला बसलेत. तर आत्याबाई विचारतात, काय ग सानू कुठे आहे? तर सीमा सांगते तिला बरं वाटत नाही त्यामुळे तिला झोपवलंय. तर बाबा जेवता जेवता बघा कसे बघतायत. आणि मग समीर कुठे आहे असं आत्याबाई विचारतात. तर समीरला मीटिंग आली होती अर्जंट, त्यामुळे तो बाहेर गेलाय असं लगेच ना इकडे सीमा सांगते. आणि आता मकरंद तिकडे मान डोलावते. तर आत्याबाई म्हणतात, बाई किती काम करतो ग, एवढी आत्या आली आहे तर तिला भेटायला सुद्धा वेळच नाहीये. तर सीमा पण लगेच सांगते, हो आत्याबाई पण काय आहे ना, पण तो फोनवर सारखा म्हणत असतो की आत्या कशी आहे, बरी आहे, मला विचारत असतो की सांगत असतो तिला काय हवं नकोय ते त्याच्यावरती लक्ष ठेव वगैरे असं सांगत असतो तो. तर सिटी आणि शमिका इकडे हळूच मान डोलावतायत. तर आत्याबाई म्हणतात, सगळी कामं करावी लागतात त्याला, हे म्हणायला नुसते पार्टनर पण तोच सगळी कामं करतो. तर मकरंद बघा कसा हसतोय यांच्याकडे बघून. तर प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते. कारण ना इकडे त्यांचं हे आत्यांचं हे बोलणं ऐकून शमिका म्हणते, आत्या काय आहे ना सगळ्यांनी कामं वाटून घेतलेत. म्हणजे बघा बाहेरची जी काही मीटिंग वगैरे असेल, क्लायंटवाला भेटायचं असेल तेव्हा समीर दादा जातो. घरातला म्हणजे भाजीपाला वगैरे काही संपला असेल, काही सामान आणायचं असेल तर ते स्वीटी वहिनी आणते आणि रेसिपी सगळ्या मावशी सांगते. तर लगेच सीमा बघा कशी बघते त्यांच्याकडे, स्वीटी पण मानबीन डोलावते अगदी. आणि मग आत्या म्हणतात, बरं बरं ठीक आहे, पण मुख्य जबाबदारी त्याचीच आहे ना, त्यालाच बघावं लागतं सगळीकडे असं लगेच आत्या म्हणतात. बाबा गप्प बसले तर सीमा मान डोलावते हो हो असं म्हणून. हो की नाही ग सीमा असं म्हणून आत्या विचारतात बरं का. तर म्हणतात पुढे, तर सीमा हो म्हणते. आणि मग आत्या म्हणतात, बाकी सीमा मला तुझं कौतुक वाटतं ग बाई. कशासाठी कौतुक वाटतं बघा.
आणि मग पुढे आत्या म्हणतात कसं, तू सांगितलंस ना म्हणून हे सगळं करायला झालाय तो, असं वगैरे कौतुक करतायत सीमाचं. आणि स्वीटीला जरा आणि मकरंदला जरा असं विचित्र वाटतंय. आत्या म्हणतात ना घरातली बाई खमकी असेल तर पुरुष बाहेर जाऊन भराऱ्या मारू शकतो वगैरे. आणि ना प्रेक्षकांनो, हे सगळं ऐकल्यावर ना आत्या म्हणतात, सीमा म्हणते बायको म्हटल्यावरती हे सगळं करावंच लागतं वगैरे. तर मकरंदला ठसका लागतो या सगळ्या गोष्टीत आणि आत्या मकरंदकडे कसं बघायला लागतात बघा. अरे ठसका लागला पाणी पी. तर स्वीटी लगेच म्हणते पण आत्या तुम्हाला माहितीये का, सीमा वहिनींना त्यांच्या ऑफिसची केटरिंगची ऑर्डर समीर दादांना घेऊ दिली नाही आता, असं सांगितल्यानंतर सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे आणि आत्याबाई सुद्धा बघतायत. प्रेक्षकांनो, काय होईल स्वीटीच्या या बोलण्याचा परिणाम बघूया उद्या काय घडणार आहे ते. आणि सीमा आता मला असं वाटतंय की सीमाचा जो काही मोठेपणा मारायचा चालू आहे, कंपनी कंपनी म्हणजे मी सांगितलं की आत्याबाई जो काही तिला मान देत आहेत, हे ऐकून ऐकून ना बाबाच कुठेतरी आईंचं कौतुक करतील, आईंची बाजू घेतील असं मला वाटतंय. बघूया तसं घडतंय का, तर बघत राहूया आता उद्याच्या भागात काय घडणार आहे ते. कारण एक धमाका होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आई इथे सांगतायत स्वीटीला आणि शमिकाला की मी कुकर लावलाय, 3 शिट्ट्या करा, पण त्या 3 शिट्ट्या होईपर्यंत त्यांचं काहीतरी मोबाईलवर काम चालू आहे आणि तोपर्यंत आत्याबाईंनी जाऊन पराक्रम केलेला आहे. आणि तो काय पराक्रम आहे, नेमकं काय घडणार ते कळेल उद्याच्या भागात. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इकडे कुकर जळल्याचा वास येतोय म्हणून ह्या तिघी धावत गेल्यात. बघूया उद्याच्या भागात. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत.